नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकारांचा सत्काराचा कार्यक्रम संपन्न. दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने स्वामी विवेकानंद वाचनालय येथे पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, पोलीस सहाय्यक निरीक्षक अशोक गीते, टेमधरे सर, जिल्हा अध्यक्ष निनाद देशमुख, केशव गरकड, तालुका अध्यक्ष अरुण क्षीरसागर उपस्थित होते. या कार्यक्रमाला तहसीलदार तेजनकर यांनी मोलाचे मार्गदर्शन करून आपल्या भाषणातून पत्रकारांना संबोधित केले. यावेळी अर्चना गांजरे, शहराध्यक्ष प्रदीप खंडारे, नारायण आरू, विलास ठाकरे, प्रल्हाद कोकाटे, ज्ञानेश्वर कायंदे, रामेश्वर रंजवे, धैर्यशील जोशी, प्रदीप देशमुख, विजय शिरसाट, सचिन गांजरे, अमर रासकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव गरकड तर आभार प्रदर्शन जियाउर खान यांनी केले.
साहेब असतील, आमचे पत्रकार निनाद भाऊजी, भाऊ, परत अ, क्षीरसागरजी, खंडारीजी, इतर सगळे पत्रकार मंडळी, गरकरजी यांचं नेहमी असं प्रशासनाला एक चांगला सपोर्ट असतो, सहकार्य असतं.
धन्यवाद.